कागल शहरातील सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचा शुभारंभ करण्यात आला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते एका शानदार सोहळ्याद्वारे या योजनेचं उद्घाटन झालं. सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. कागलच्या सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा शुभारंभ नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झाला. यावेळी सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संस्थापक आणि कार्यकारी संचालक डॉक्टर तुषार भोसले प्रमुख उपस्थित होते. सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा देणारं आणि अद्ययावत वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज असलेलं सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कागल शहरातील एकमेव हॉस्पिटल आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षासोबत जोडलेल्या या हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवेचं काम उत्तम प्रकारे होत आहे. आता महाराष्ट्र बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेशी जोडलेल्या रुग्णालयाचा बांधकाम कामगारांना चांगला लाभ होईल, असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. सिटी प्राईड हॉस्पिटलमध्ये गेल्या तीन महिन्यात तीस ते पस्तीस रुग्णांवर मुख्यमंत्री सहाय्यता कक्षातून उपचार करण्यात आलेत. या रुग्णांना सुमारे वीस लाख रुपयांची वैद्यकीय मदत मिळवून दिली आहे. आता बांधकाम कामगारांना आपत्कालीन वेळी एकाच छताखाली उपचाराच्या सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही डॉक्टर तुषार भोसले यांनी दिली. यावेळी doctor Trupti Bhosale, doctor Gajanan Chougule, doctor Pravin Chavan, doctor Minal Chavan यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.